नमस्कार, KS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजची ताजी घडामोड.
माडग्याळचे प्रगतशील शेतकरी पुत्र पांडुरंग विठ्ठल सावंत यांचा महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते पुरस्कार देऊन व 51,000 रुपयाचा धनादेश देऊन गौरवण्यात आले. महाराष्ट्र शासनाच्या वतीने कृषी विभागात उल्लेखनीय कामगिरी 2021-22मध्ये केल्याबद्दल माडग्याळचे प्रगतशील शेतकरी पुत्र पांडुरंग विठ्ठल सावंत यांचा महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते पुरस्कार देऊन व 51,000 रुपयाचा धनादेश देऊन मुंबई येथील नॅशनल स्पोर्ट्स क्लब येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कृषीमंत्री धनंजय मुंडे, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे, शिक्षण मंत्री दीपक केसरकर यावेळी उपस्थित होते. माडग्याळचे प्रगतशील शेतकरी पुत्र पांडुरंग विठ्ठल सावंत यांनी बाजरी पीक स्पर्धेत सन 2021-22मध्ये समता बचत गटाच्या माध्यमातून गटशेती केली होती. त्यामध्ये त्यांनी एकरी 43 क्विंटलचे उत्पादन घेत राज्यात प्रथम क्रमांक मिळवला होता. याची दखल घेत कृषी विभागा महाराष्ट्र शासनाने सहकुटुंब मुंबई येथे सत्कार करून 51,000 रुपयाचा धनादेश देऊन त्यांना मुंबई येथे गौरविले आहे. यासाठी पाणी फाउंडेशन आणि कृषी विभागाच्या सहकार्याने शेतात केलेल्या बाजरीच्या वाणाचा प्रयोग सक्सेस करत हा पल्ला गाठला होता. याची दखल घेत महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या वतीने देण्यात येणारा पुरस्कार देऊन त्यांना गौरविल्याबद्दल पांडुरंग सावंत यांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे.